नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. श्रावण महिना चालू झाला की आपले उपवासही चालू होतात आणि मग सारखा साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असेल खाऊन येतो कंटाळा आणि मग काहीतरी चटपटीत आणि वेगळं काहीतरी उपवासासाठी सर्वांनाच खाऊशी वाटते. तर आज आपण बनवलेलं आहे असंच काहीतरी क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि कमी तेलकट उपवासासाठी, जे तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला पाहूया कसं बनवायचं. तर पाहू शकता आता मी इकडे हा साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला. जसं आपण नॉर्मली साबुदाणा खिचडीसाठी किंवा साबुदाणा वड्यासाठी भिजवतो अगदी त्याचप्रमाणे छान असा मोकळा सुटसुटीत भिजलेला आहे. आणि उकडलेले बटाटे घेतले मीडियम आकाराचे मी 3, त्याची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि 4 हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे याचा थोडासा मी दाणेदार असा कूट करून घेतलेला आहे. एकदम बारीक नाही करायचा शेंगदाणे, थोडंसं असं जाडसर भरड ठेवायची, म्हणजे खायला छान क्रिस्पी कुरकुरीत लागतं आणि चिकटसुद्धा होत नाही केल्यानंतर. आता ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपण ह्या साबुदाणा सर्व काढून घेऊया. आता याच्यामध्ये हाताने आपण हे काही कुऱ्या बटाटे कुस्करून टाकूया किंवा तुम्ही इथे किसूनसुद्धा हे बटाटे घेऊ शकता. जसं आपण साबुदाणा वडा बनवताना पीठ मिक्स करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त साबुदाणा वडा आपण तळतो, आपल्याला हे तळायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपण ही शेंगदाण्याची चटणी जी आहे ती टाकून घेतलेली आहे आणि टाकूया चवीनुसार मीठ, अजून थोडंसं मी किंचित मीठ टाकते. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आणि साबुदाणा छान असं एकजीव झाला पाहिजे. थोडंसं प्रेस करून हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण साबुदाणा वड्यासाठी मळतो अगदी त्याचप्रमाणे आपण हे मळून घेतलेलं आहे. फक्त आपण ज्यांना तेलकट आवडत नाही त्यांच्यासाठी मस्त ही रेसिपी आहे. याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता किंवा धिरडे म्हणू शकता तुमच्या आवडीनुसार. पण हे छान करायला साधं सोपं आहे आणि खायला मस्त लागतं. पॅन अगोदर तापून घ्यायचा, छान तापलेला आहे ते थोडंसं तेल टाकायचं, पाण्याचा थोडासा हात घ्यायचा ओलसर करून आणि आता हे मिक्स केलेलं पीठ घ्यायचं, त्याचा गोळा करून घेतला आहे आणि हाताने फक्त असं थापून घ्यायचं आहे आणि थोडं साधारण जाडच ठेवायचं म्हणजे खायला छान लागतं. आता आपण साबुदाणा वडा तेलात तळतो पण हे आपण भाजून घेणार आहे, त्यामुळे तेलही जास्त लागत नाही आणि छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतं. आणि उपवासासाठी काय होतं, साबुदाणा खिचडी आणि भगर खाऊन कंटाळा येतो, कारण आपले उपवास इतके आहे की सोमवारला साबुदाणा चालतो, भगर चालत नाही. मग अशा वेळी आपण सोमवारच्या उपवासासाठी किंवा आता जन्माष्टमीसुद्धा आलेली आहे तर त्यासाठी असे मस्त बनवू शकतो. तर हे बघा, तर तुम्ही वाटलं तुम्हाला थोडंसं पातळ हवं तर थोडंसं पाण्यात हात घेऊन असं वरती थापून घेऊ शकता, पण साधारण थोडंसं जाडच ठेवायचं म्हणजे खायला छान लागतं. तर आता थोडंसं आपण त्याच्यावर तेल टाकूया आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे भाजून घ्यायचे छान क्रिस्पी होईपर्यंत. तर त्याच्या अगोदर आपण झाकण ठेवूया. तर चला झाकण काढून पाहूया एक 5 मिनिटांनी आणि अलगद पहिले बाजूच्या कडा उलटून घेऊया. आणि हे बघा, आता हे उलटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण मी थोडासा मीडियम गॅस करते. तर चला हे पलटून घेऊया. दोन्ही साईडने छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर चला एका साईडने छान झालेलं आहे, मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतं आणि कमी तेलकट आहे आणि खायलासुद्धा छान लागतं. आणि हे तिखट आहे, याच्यासोबत काही खायला म्हणजे पाहिजे असं काही नाही, तुम्ही असं खाल्लं तरी छान लागतं किंवा तुम्ही दहीसोबत खाऊ शकतो. तर अशाच प्रमाणात इकडे अजून एक मी गोळा बनवून घेते. आता हे सुद्धा आपलं जसं हे बनवलेलं आहे तसंच हे थापून घ्यायचं आहे. तर चला हे झालेलं आहे. आता हे जे आहे ते मी काढून घेते आणि गरमागरम खायला पण छान लागतं. बघा मस्त हे झालेलं आहे. तर चला आता पॅन तापलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकूया आणि हा जो गोळा तयार करून घेतलेला आहे आपण तो असा हातावरती थापून घेऊया. साबुदाणा वडा जो असतो तो थोडा साधारण जाड असतो, हे आपण पातळ थोडंसं थापून घेणार आहे. तर तुम्हाला सुद्धा श्रावण महिन्यात सोमवार शनिवारचे उपवास असतील तर उपवासासाठी साबुदाणा खिचडी किंवा भगर तुम्हाला देखील चालत नसेल तर उपवासासाठी लाडू कसे बनवायचे खजूरचे, याचा व्हिडिओ मी आधीही Pratibha Recipe YouTube चॅनलला म्हणजे आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असे उपवासासाठी काही वेगवेगळे व्हिडिओ जर आले तर तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. झाकण ठेवूया. तर चला मी झाकण काढते. एक 5 मिनटं होऊन द्यायचं वाफेवरती, म्हणजे व्यवस्थित साबुदाणा जो आहे तो फुलतो पण पोट दुखत नाही, कारण साबुदाणा मेन छान व्यवस्थित झाला की खायला पण छान लागतं. कारण उपवास आहे त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे आणि खिचडी किंवा थालीपीठ बनवताना ते व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. तर हे बघा मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेलं आहे हे पण. तर चला आता मी हे काढून घेते. तर हे बघा पहिले आपण एक बनवलं होतं, आता हे सुद्धा आपलं तयार आहे आणि मस्त दिसते आणि खायला पण तसंच मस्त क्रिस्पी चटपटीत लागतं. हे बघा मस्त असं हे तयार आहे. तर चला आता उपवासासाठी मी असं मस्त हे बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि गरमागरम जर खाल्लं तर अजूनच छान लागेल. तर हे बघा मस्त तयार झाले आणि छान दिसतात आणि तेच तेच खाऊन कंटाळा असेल तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.